नमस्कार काय सांगाल आज मथूरची सर्व शर्यत आज माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस आहे सव्वीस जानेवारी सर्वप्रथम सर्व बैलगाडा मालक चालक शर्यती शौकिंग यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी आणि आज मथूर सुद्धा जिंकला आमची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सचिन शेख चव्हाण आणि आमचे दादा कारण की आमचा भाऊबाज भाऊबाज आमचं कुटुंब आहे आज त्यांनासुद्धा गुलाल भेटला आणि मोठा गुलाल भेटला आनंद आहे आज घाटावरतून येऊन आज टॉपची गाडी मारणं खाऊ नये ती गाडी आज आपल्या रायफलनी मारली खूप आनंद आहे आज प्रत्येक घाटावरने येणारं पाहुणा तो आमचा भावाप्रमाणे मित्राप्रमाणे आम्ही त्यांचा आदर करतो आणि खूप आनंद वाटतो असाच सचिन शेठ आपले सगळे नंदी घेऊन या मुंबईमध्ये येत राहा आमच्या दादांची यांच्या फॅमिलीची यांच्या कुटुंबाची शान वाढवत राहा त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद असेल नक्कीच त्यांचे हाऊस पूर्ण होईल आज आमचे जुनेदानचे जेवढे बैलगाडा मालक आहेत ते कुठेतरी थोडे थांबले होते कारण की शर्यतीचा नाद हा कितीही वर्ष बंद होता सात ते आठ वर्ष त्याच्यानंतर आज चालू झालेला आहे आणि आई आपली सोन्याची पंढरी हा शेतकऱ्याचा खेळ हा मोठ्या उत्सवाने झालेला आहे आज ज्या ज्या गाड्या जिंकलेल्या आहेत हा इंद मैदान जाणला जातो पुरा आमच्या पिढ्यापिढी झालेला हा मैदान आहे आमच्या आजोबा पंजोबाम पासणं पुढे पुढच्या वर्षी होईल का नाही ते नाही माहिती पण आमच्यासारख्यांचे तुमच्या सारख्यांचे सगळ्यांचे नशीब आहेत जे पळाले आहेत त्यांचे जे हारलेत त्यांचे पण नशीब आहेत जिथलेत त्यांचे पण नशीब आहेत कारण की या मैदानात पुन्हा पळायला भेटेल की नाही भेटेल हा फक्त आता देवाळात माहिती परमेश्वराला माहिती आहे पण आमचा आम्ही आनंद अतिशय आनंदाने व्यक्त करतो आणि जे पण हारले ते पण आमचे मित्रपरिवारच आहेत आम्ही सगळ्यांना कुटुंब म्हणूनच आम्ही खेळ खेळतो इथे कोणत्याही प्रकारचा राग रोष जल्लोष वेगळ्या प्रकारचा काहीच नाही एक आनंद आपला नंदी जिथे असतो तो, तो साजरा करतो आपण बाकी काहीच नाही राहुल नंदी आहेत दोन सिकंदर किंवा रायपल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याचा एक फेरा वगैरे होऊ शकतो का ह्या मैदानात किंवा घाटावर जर हो फेरा नाही त्यांच्या त्यांचे नंदी पण टॉपचे आहेत त्यांची दावन पण टॉपची आहे आणि त्यांचे मोठे भाऊ माझे एकदम फॅमिलीमधले माझा भाऊच येतो त्यांचा ना माझा जास्त झुलतं कारण की त्यांचा माझा नेहमी बोलणं चालू असतो कधी बोले आता आपला बैल पब्लिकने थोडा कमी पळतो म्हणून मी त्यांना काहीच बोल त्यांचा फोन आला होता पण माझ्या मुले त्यांची गाडी पडेल या मथूरची पडेल एक तर आमचे हितचिंतक खूप आहेत आमच्यावर मजा घ्यायला तयार पण येणाऱ्या काळामध्ये घाटावरती सुद्धा पळेल सुद्धा कारण की आमचा दादा आमचा घरचा आहे दादा जर उतरवतोय आणि यांच्याबद्दल विषय नाही आमचे सगळे एक मेंबर्स आहेत आम्ही कधी खेळामध्ये एकामेकाला सांभाळून घेतो कुठेही तिथे हाय लो असतो आणि त्यांच्या भावाची ना माझे अजून चांगले संबंध आहेत त्याच्यामुळे लवकरच मथूर आणि त्यांचा बैल पडेल त्यांनीच सांगायचा सा, कुठे पळायचं आहे सा, त्यांनी सांगायचं त्यांचा जर मैदान असेल ना हा रोज येतो पण आम्ही बैल पाठवणार इकडून मुंबई मधून कधीच आपला कुटुंब आहे अजून एकदा सांगतो बैला आज एकतर उद्या नाही येत पण जर एकामेकाच्या नंदीमध्ये पळव ना नात नातं आणि आनंद खूप वेगळा होतो या दोन नंदी मुले आमचा नातो होतो तुम्ही जोडले आमच्या समाजामध्ये नात्यांसाठी नाते जपण्यासाठी एकामेकांच्या दुखात सुखात पाठवी पण सोडत नाही पण आज मला असे नाते भेटतात सगळे टॉपचे आणि खानदानी मित्र भेटतात त्याच्यामुळे आनंद आहे मला त्या माझ्या नंदीमुळे आणि त्यांच्या नंदीमुळे आम्ही एकत्र येतो काय दादा तुमची जेवढी मथुरची बघा ना किती माझ्या माझी गाडी तिकडे मी पळून आलो इकडे सिकंदर काढलेला आहे तुमच्या डायमला दोन्ही बैल एकत्र आणि दोघांची आमची मुलाखत एकत्र भेटेल जेव्हा बैल पलतील तेव्हा हा शब्द आहे माझा धन्यवाद दादा